बर, टाकतो मी तुला 2 लाख रुपये, पण मला सोन्याची राखी लागन. राखी सोन्याची आहे का धाग्याची आहे हे महत्वाचं नाहीये, त्यातलं प्रेम महत्वाचं आहे. मग तो या ताटात 2 लाख रुपये टाकले का एक रुपया टाकला हे महत्वाचं नाहीये, त्यातलं प्रेम महत्वाचं आहे. दादा, तू मग अशी पंगा नको घेऊ बर का. काय करशील तू? आपलं कोणी काही चोकडे करू शकत नाही. परवा तो कोणत्या तरी पोरीचा रिचार्ज मारून दिलता ना, सगळं माहितीये मला. डॅडीला सांगेन. ए ताई, आता भावाला ब्लॅकमेल करशील का तू? बर, नाही सांगत मी कोणाले, पण मला रक्षाबंधनला सोन्याचा नेकलेस पाहिजे. सोन्याचा नेकलेस. तोंड पाहिलं का आरशात काय? काय झालं माझ्या तोंडाले? अहो, तो इकडे पाहिलं तर आधी मानवाचं ध्यान येतं मला. मला बी तो थोबाड पाहिलं तर भिकाऱ्याचं ध्यान येतं.
पोरांनो, उद्या आहे रक्षाबंधन, तर मग उद्या काय होणार? मॅडम, उद्या शाळेला सुट्टी भेटणार आणि आम्ही नंदी मंदी पोवाले जाणार.
गण्या भाऊ, आमच्या संडासाची पायरी तुटली आहे रे, तर मी नदीकडेच उद्या सकाळी हगायला बसी ना.
ए घुबडाय वा, उद्या रक्षाबंधन आहे आणि उद्या काही शाळेला सुट्टी भेटणार नाही. उद्या वर्गातल्या प्रत्येक मुलींनी वर्गातल्या प्रत्येक मुलाला राखी बांधायची आहे.
बाबा, मॅडम, राखी बांधणी जरुरी आहे का? ऐ करिश्मे, तू मला राखी बांधजो उद्या हं?
तू मी काहीच नाही बापू, प्रत्येक मुलींनी प्रत्येक मुलाला राखी बांधायचं आहे.
अजी पण मॅडम, आमची सविती गण्या भाऊला राखी कशी बांधल?
काऊन, तिचे हात तुटले आहेत का? मॅडम, आता हात नाही तुटले म्हणून तुम्ही आमचा दिल नको तोडा. म्हणजे?
म्हणजे हे का मॅडम, येणाऱ्या काळामध्ये आमचा गण्या भाऊ आमच्या सवितीले मंगळसूत्र बांधणार आहे. मग तुम्हीच सांगा, आमची सविता ताई आमच्या गण्या भाऊले राखी.